नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये तुम्हाला मी एक रचना शिकवणार आहे. 100% तुम्ही इंग्रजीतच बोलणार. येस, 100% तुम्ही इंग्रजीतच बोलणार. तुम्हाला हे लेक्चर तुम्हाला सुरुवातीपासून एंडपर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की 100% आपण बोलू शकतो की नाही. मला लेक्चर एंड झाल्यानंतर कमेंटमध्ये तुम्ही मला कमेंट करा, तुमचा काय फीडबॅक आहे. बघा, 100% गॅरंटी इंग्रजीतच बोलणार ही रचना तोंडपाठच करा. यासाठी तुम्हाला ना वाक्यांचे प्रकार, काय वाक्यांचे प्रकार म्हणजे टाइप्स ऑफ सेंटेन्सेस किंवा काइंड्स ऑफ सेंटेन्सेस हे क्लिअर असणं गरजेचे ह्या रचनेसाठी. बघा, वाक्यांचे चार प्रकार आहेत. एक आहे म्हणजे तुमचा ॲसर्टिव्ह. चार प्रकार आहेत. पहिला आहे तुमचं ॲसर्टिव्ह. ॲसर्टिव्ह म्हणजे काय? विधानार्थी वाक्य. त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह, निगेटिव्ह असे येतं. दोन प्रकार येतात, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. ओके, त्याच्यानंतर आहे तुमचं इंटरोगेटिव्ह सेंटेन्स, म्हणजेच ह्याच्यामध्ये तुमचं WH आणि वर्बल. 3 नंबरचा आहे तुमचं काय? इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. नंतर 4 नंबरला आहे तुमचं एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. बघा, हे चार प्रकार तुम्हाला व्यवस्थित माहिती असणं गरजेचे. तुम्हाला माहिती नसतील तर माझं चॅनल आहे atul sir English class, ह्याच्यावर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असतील ह्याच्यामध्ये तुम्ही तिथं जाऊन पहा, म्हणजे तुमची ते शंका क्लिअर होते. बघा, आता तुम्हाला काय करायचंय की हे रचना शिकण्यासाठी तुम्हाला काय की हे वाक्यांचे प्रकार तुम्हाला क्लिअर असणं गरजेचे. आणि त्याच्यानंतर काय प्रश्नार्थी शब्द, काय बघा, प्रश्नार्थी शब्द तुमचे हे इंटरोगेटिव्ह सेंटेन्समध्ये होऊन जाईल क्लिअर. कारण की प्रश्नार्थी शब्द म्हणजे काय, WH कुठले कुठले आहेत हे तुमचे क्लिअर असणं गरजेचे आहे. बघा, आता आपल्याला हा समजून नाही घ्यायचा प्रोग्राम, आपल्याला रचना शिकायची. मग त्यासाठी काय वाक्यांचे प्रकार आणि WH words हे तुमचे क्लिअर असणं गरजेचे आहे. बघा, आता ती रचना पाहू कुठली आहे, मग त्याच्यानंतर आपण त्यांचा मराठीमध्ये अर्थ काय होतो ते बघा. कोणत्याही प्रकारचे वाक्य, सुरुवातीला काय करायचंय, कोणत्याही प्रकारचे वाक्य. त्याच्यानंतर तुम्हाला काय घ्यायचंय, प्रश्नार्थी शब्द.
प्रश्नार्थी शब्द. त्याच्यानंतर काय करायचंय तुम्हाला? कंपल्सरी काय करायचंय? विधानार्थी वाक्य घ्यायचंय. काय? विधानार्थी वाक्य. मी इथं वी करतो आणि वाक्य करतो. ओके, विधानार्थी वाक्य म्हणजेच कोणत्याही प्रकारचे वाक्य, त्याच्यानंतर प्रश्नार्थी शब्द आणि विधानार्थी वाक्य ही रचना आहे. बघा, कोणत्याही प्रकारचे वाक्य याचा अर्थ म्हणजे कोणत्याही प्रकारचे वाक्य म्हणलं तर याचा अर्थ काय होणार की तुम्हाला आज्ञार्थी, प्रश्नार्थी, विधानार्थी कसलंही वाक्य जे सुरुवातीला असेल, पण काय म्हणजे तुम्हाला आज्ञार्थी वाक्य घ्या किंवा विधानार्थी वाक्य घ्या किंवा प्रश्नार्थी वाक्य घ्या सुरुवातीला. ओके, त्याचं काही याच्यामध्ये हे नाही. त्याच्यानंतर काय मध्ये प्रश्नार्थी शब्द आल्यानंतर पुढचं वाक्य. बघा, इथं प्रश्नार्थी शब्द आहे ना, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं? विधानार्थी वाक्य घ्यायचंय. बघा, ही रचना तेव्हा वापरायची जेव्हा आपल्या वाक्यात दोन भाग असतात. बघा कसं, तुम्हाला वाक्य देतो आणि त्यानुसार मग तुम्हाला समजावतो. Ask him what he is doing. बघा, कोणत्याही प्रकारचं वाक्य म्हणजे हे कुठलं वाक्य आहे तुमचं? इम्परेटिव्ह सेंटेन्स. हे काय झालं तुमचं? WH words. आणि हे काय झालं तुमचं? विधानार्थी वाक्य. आता वाक्याचा प्रकार प्रश्नार्थी शब्द आणि विधानार्थी वाक्य. जसं आपण जर पाहायला गेलं प्रश्नार्थी वाक्य तर कसं होतं? पहिल्यांदा येतं WH, नंतर काय येतं टू बी रूप, नंतर सब्जेक्ट आणि नंतर क्रियापद जे असेल ते असेल. म्हणजे हे झालं काय तुमचं? हे प्रॉपर प्रश्नार्थी. पण इथं तसं नाही. तर काय करायचं तुम्हाला? सुरुवातीला करता, नंतर टू बी स्वरूप आणि नंतर मग जे काय असेल. ओके, काळानुसार ते चेंजेस होणार. म्हणजे विधानार्थी वाक्य घ्यायचंय. म्हणजेच पहा, म्हणजे याचा अर्थ काय? आस्क हिम म्हणजे त्याला विचार, what he is doing, तो काय करत आहे त्याला विचार. बघा काय अर्थ काय झाला? तो काय करत आहे हे त्याला विचार, असं त्याचा अर्थ झाला. बघा, व्हॉट नंतर लगेच ही म्हणणार नाही, तेव्हा तुमचं वाक्य what is he doing, what is he doing असं होईल. पण या वाक्यात व्हॉट नंतर ही आलं कारण तिथे रचनेनुसार प्रश्नार्थी शब्दानंतर विधानार्थी वाक्य हवं आहे. बघा, इथं तुम्हाला या रचनेमध्ये ह्या WH words नंतर तुम्हाला कंपल्सरी काय करायचंय? विधानार्थी वाक्य घ्यायचंय. ओके, क्वेश्चन बनवायचं नाही. ते वाटेल तुम्हाला क्वेश्चन आहे, कन्फ्युजन वाटेल, पण तिथं कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. तिथं डायरेक्टली काय करायचंय? सब्जेक्ट, नंतर टू बीचं रूप आणि नंतर क्रियापद. ओके, जसं काळ असेल त्यानुसार ते चेंजेस होईल. आता आपण काय करू, यातलं थोडं वाक्यरचना घेऊ, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे लक्षात आलं तुमच्या? ही रचना घ्या, पाठच करा. त्यासाठी तुम्हाला वाक्यांचे प्रकार आणि WH words हे तोंड पाठच करायचे, तेव्हा तुम्हाला हे लक्षात येईल. आणि काळ तुमचे क्लिअर असले पाहिजे. काळ कसे क्लिअर असले पाहिजे? इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश, तरच तुम्हाला ते समजेल, नाहीतर मग तुमची नेहमी गडबड होईल. बघा, पहिलं वाक्य आहे, त्याने काय म्हटलं मला समजलं नाही. त्याने काय म्हटलं मला समजलं नाही, म्हणजेच I did not understand what he said. Okay, त्याने काय म्हटलं मला समजलं नाही. मी काय करायला पाहिजे ते मला शिकवणारा तू कोण आहेस? बघा, मी काय करायला पाहिजे ते मला शिकवणारा तू कोण आहेस. खूप छान वाक्यरचना आहे. बघा, क्वेश्चन आहे, who are you, who are you to teach me, teach me what I should do, question mark. बघा, मराठीत आहे का, मी काय करायला पाहिजे हे वाक्य म्हणजे मी काय करायला पाहिजे हे मराठीतलं वाक्य इंग्रजीमध्ये शेवटी जाईल आणि इंग्रजीतलं शेवटचं म्हणजे मी काय करायला पाहिजे ते सुरुवातीला येणार आणि इंग्रजीतलं सॉरी हे आहे हा पार्ट तुमचा काय होणार इंग्रजीमध्ये मी काय करायला पाहिजे. बघा, हा पार्ट सुरुवातीला येईल मराठीमध्ये आणि हा शेवटी जाईल. काय शेवटी, पण इंग्रजीमध्ये काय होईल, हा सुरुवातीला येईल आणि मराठीतला हा पार्ट शेवटी जाईल. हे क्लिअर करा, कारण की ह्याच्यावर तुमची वाक्यरचना डिपेंड आहे. मी काय करायला पाहिजे ते मला शिकवणारा तू कोण आहेस, म्हणजे who are you to teach me what should I do. त्याच्यानंतर पहा, हे का केलं गेलं आम्हाला माहित नाही. हे का केलं गेलं आम्हाला माहित नाही. We don't know We don't know why this was done. Why this was done. बघा, आता this was done हा पॅसिव्हचा प्रकार आहे. हे का केलं गेलं आम्हाला माहित नाही. आम्हाला माहित नाही हे का केलं गेलं. क्लिअर? बघा, हे आपण रोज बोलतो. या वाक्यरचना सुरुवातीला पाठ करा आणि आहे तसं तुमच्या लाईफमध्ये तुम्ही यूज करा, कारण की ह्या ज्या वाक्यरचना आहेत मी तुम्हाला जे देतो हे सगळे तुमच्या डेली रुटीन मधले आहेत. सुरुवातीला पाठ करा म्हणजे तुम्हाला नंतर अवघड जाणार नाही. बघा, तो काय म्हणेल याचा अंदाज लावणं कठीण आहे. तो काय म्हणेल त्याचा अंदाज लावणं कठीण आहे. It is difficult to guess. Guess म्हणजे अंदाज लावणे. What he will say. तो काय म्हणेल, तो काय म्हणेल याचा अंदाज लावणं कठीण आहे. त्याच्यानंतर आहे पहा शेवटची वाक्यरचना. शेवटची पहा, पोस्ट ऑफिस कुठं आहे तुला माहित आहे का? पोस्ट ऑफिस कुठं आहे तुला माहित आहे का? Do you know where the post office is? हे बघा, सुरुवातीचं वाक्य हे तुमचं वर्बल आहे आणि इथं WH आहे म्हणून शेवटी आपण काय क्वेश्चन मार्क घेतलेलं आहे. पण इथं बघा, इथं मध्ये WH असून सुद्धा आपण शेवटी क्वेश्चन मार्क घेतलेलं नाही, कारण की हे आहे तुमचं काय विधानार्थी वाक्य दोन्ही. ओके, पण इथं सुरुवातीला काय आले लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, सुरुवातीचं वाक्य जर वर्बल असेल किंवा WH असेल शेवटी तुम्हाला काय करायचंय, क्वेश्चन मार्क घ्यायचे. बघा, हे सूत्र पाठ करा, तोंडपाठ करा. हे थोडे काही मोजके मी वाक्यरचना दिले तुम्हाला समजावं म्हणून. थोडासा सराव करा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असंच आपण एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.